हे आईस्क्रीमवाले काका इथं आल्यात म्हणून बरं झालं. 10 रुपयाला मस्त कुल्फी द्यायला लागल्यात.
होय होय, लय भारी आहे, लय भारी आहे, मस्त ना मस्त.
मी आणि आलोच.
शारदा आत्या खायला लागल्यात बघा. काय कसं आहे कुल्फी?
छान आहे, छान आहे.
आता जेवणाचे भांडे घेऊन चाललोय आम्ही. इथून जाणार आम्ही आणि झाडाखाली थांबणार. जेवण तयार आहे, हे हॉटपॉटमध्ये जेवण आहे. मग इथं पुढे जाऊन आम्ही जेवणार. आज रानामध्ये जेवायचं आहे. आता जाऊन झाडाखाली थांबायचं आणि आपण जेवायचं आहे. आज मजा येणार आहे. आज इथला व्हिडिओ घ्यायचा आता. या सुंदर मोठ्याशा झाडाखाली सावली आहे आणि इथं आपण जेवायचं आहे. इथं रस्त्याच्या कोपऱ्याला गाडी थांबवली आपण आणि हे भंडारे काका चालल्यात सॅक घेऊन. सगळेजण उतरायला लागले ताटं घेऊन आणि आता इथं पण जेवायचं आहे. छान निसर्गाच्या सौंदर्यात झाडाखाली सावली पडली आणि इथं आपण जेवायचं आहे आणि इथं मजा येणार आहे आता. आता जेवणाचे भांडे घेऊन चाललोय आम्ही आणि प्रत्येकजण एक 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 भांडे घेऊन यायला लागले आणि इथून जाणार आम्ही आणि झाडाखाली थांबणार जेवण बनवायला. नाही, जेवण तयार आहे, हे हॉटपॉटमध्ये जेवण आहे. मग इथं पुढे जाऊन आम्ही जेवणार. हे आमचं मेन कार्यकर्ता बघा. अरे वजवा लागलाय तरी घेऊन यायला लागलाय आपलं. अरे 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 अरे, ठेवा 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 ठेवा, आणतो आणतो लगेच आणतो.
इकडे यायच्या आधी आम्ही जेवण तयार करून हॉटपॉटमध्ये ठेवलंय आणि हॉटपॉटमध्ये जेवण गरम राहते, त्याच्यामुळे आम्हाला इथे झाडाखाली बसून खायला बरं पडलं.
सेकंड
हो, अर्धी द्या भाऊजी, अर्धी द्या, अर्धी तिला.
नमस्कार.
अजून. हा
नमस्कार. कांदा का दादा? पैसे तेवढे द्या.
काय बोलणार नाही, फक्त व्हिडिओ घेणार आहे. आलो. होय, काय झाडाखाली जेवल्यावर कसं वाटायलंय?
भारी भारी, मस्त मस्त.
एकदम निसर्ग सौंदर्यात, निसर्गाच्या सानिध्यात झाडाखाली जेवल्यासारखं वाटायलंय नाही?
हा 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 हा.
5 स्टार मध्ये पण अशी मजा येत नाही की नाही?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात अजिबात नाही.
म्हणजे 5 स्टार मध्ये जिथे एसी वगैरे लावलेली असते त्याच्यापेक्षा पण इथं भारी वाटायलंय ना.
नाही, त्याच्यापेक्षा भारी.
तुमचा अनुभव सांगा की काय वाटतंय?
काय मस्त वाटायलंय.
पाणी वरती बाटली हो पाहिजे.
असं कुठेही मिळणार नाही, असं जेवण पण मिळणार नाही, असं फिरायला पण नाही, आणि असं झाडाखाली बसायला पण मिळणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे प्रवास करत असताना असं झाडाखाली एखाद्या बसून जेवणं ही मजाच वेगळी आहे.
असे झाडाखाली मंदिरात, हा हा, ही मजाच वेगळी.
ही मजाच वेगळी आहे म्हणलं झाडाखाली बसून जेवायची.
असं झाडाखाली बसूनच जेवायला म्हणजे भारी वाटतंय.
होय बघा की. काय म्हणला?
ए, ए, हे बघ.
एकदमच अरे
मेन माणसं चुकीला बघ.
झाडाखाली सगळेजण कसे बसलेत बघा. सगळेजण आपल्या मनासारखं निवांत बसलेत सगळेजण. आणि एवढं मोठ्या झाडाची जी सावली मिळाल्या तो एक चांगला अनुभव आहे. बघा केवढं भलं मोठं झाड आहे आणि याची केवढी मोठी सावली. आम्ही सगळेजण मावलो याच्या खाली. एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये इथं एवढं ऊन पडलंय, एवढं ऊन पडलंय की काय बोलायचं काम नाही. लई त्रास व्हायला लागलाय. आत्ता पाणी पिलंय, पोट भरलंय, तरी पण ताण लागल्या. हे आईस्क्रीमवाले काका इथं आल्यात म्हणून बरं झालं. 10 रुपयाला मस्त कुल्फी द्यायला लागल्यात.
होय होय, लय भारी आहे, लय भारी आहे, मस्त ना मस्त.
मी आणि आलोच.
शारदा आत्या खायला लागल्यात बघा. काय कसं आहे कुल्फी?
छान आहे, छान आहे,
पुढच्या लोकांना बघितल्यावर तोंडातनं लावेल.
मस्त आहे.
हा, घ्या घ्या, प्रत्येकाला एक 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 घेऊन जावा.
ड्रायव्हरला आणि ते देते.
ह्यो दादा 2 आईस्क्रीम घेऊन गेला. आमचा नंबर येणार आता. आलो आलो, घेऊन येतो घेऊन येतो घेऊन येतो. आलो, आमचा पण नंबर. एकच मिनिट. खावा खावा खावा. अरे च्या मायला. काय कसं आहे?
छान आहे, छान आहे, छान आहे.
किती रुपये? फक्त 10 रुपयाला मजा.
फक्त 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये रे.